Kolhapur च्या सीपीआरमध्ये औषधं आणि सर्जिकल साहित्य खरेदीत मोठा घोटाळा झाल्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं केलाय. त्यानंतर घोटाळ्यातील पुरवठादार आणि अधिष्ठाता सत्यवान मोरे यांच्यातील चर्चेचा व्हिडिओ आज पत्रकार परिषदेत दाखवत खळबळ उडवून दिली. या औषध घोटाळ्यात तत्कालीन जिल्हाधिकारी, तत्कालीन अधिष्ठाता आणि विद्यमान अधिष्ठाता यांच्यासह इतर शासकीय अधिकाऱ्यांचा सहभाग असून सर्वांवर कारवाई करावी, अधिष्ठाता मोरे यांना बडतर्फ करावं, अन्यथा तीव्र आंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा मनसेनं दिलाय. याबाबतचं निवेदन आणि व्हिडिओ असलेला पेन ड्राईव्ह जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आलाय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देण्यात आलं. सीपीआरमध्ये औषध आणि सर्जिकल साहित्य खरेदीत मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप गाजतोय. जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून सीपीआरच्या औषध आणि सर्जिकल साहित्य खरेदीसाठी चार कोटी सत्याऐंशी लाख रुपये मंजूर झाले. त्या साहित्य खरेदीसाठी ई निविदा काढणं आवश्यक होतं, पण सर्व नियम धाब्यावर बसून नऊ लाख त्रेसष्ट हजार रुपयांच्या पन्नास आणि पाच लाख पस्तीस हजार रुपयांची एक अशा एक्कावन्न परचेस ऑर्डर काढण्यात आल्या. ही पळवाट शोधून एकाच ठेकेदाराला सर्व काम देण्यात आलं. त्यातून त्या ठेकेदाराला काम देण्यासाठीच ई निविदा टाळल्याचं स्पष्ट होतंय. राज्य विमा योजनेच्या वैद्यकीय अधीक्षकांच्या बनावट लेटर पॅड आणि खोट्या सह्यांचा वापर करून ठेका मिळवण्यात आला. या प्रकरणी पुरवठादार मयूर लिंबेकर याच्यावर यापूर्वीच गुन्हा दाखल झालाय. पण याच लिंबेकर सोबत एका हॉटेलमध्ये अधिष्ठाता डिलिंगची चर्चा करत असल्याचा आरोप मनसेचे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले आणि प्रसाद पाटील यांनी केलाय.
Kolhapur च्या सी पी आरमधील औषधे व सर्जिकल साहित्याच्या खरेदी घोटाळ्यामध्ये मुख्य आरोपी असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला Kolhapur चे जे डीन नव्हे डीलबाज सत्यवान मोरे यानं त्या कॉन्ट्रॅक्टर संघ कॅफेमध्ये बसून आर्थिक व्यवहारांची चर्चा केली व त्याची तडजोड केली. याचा व्हिडिओ आज आम्ही प्रसारमाध्यमांच्या समोर जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलेला आहे व या सत्यवान मोरेला तीन दिवसाच्या आत बडतर्फ करण्याचा आम्ही या ठिकाणी मागणी केली. यावर जिल्हाधिकाऱ्यांनी आजच कारवाईचं पत्र काढून त्याची पोच आम्हाला देतो म्हणून सांगितलेलं आहे.
मेडिकल कॉलेजचे अधिष्ठाता आणि संबंधित ठेकेदार हॉटेलमध्ये बसून चर्चा करत असल्याचा व्हिडिओ मनसेनं जिल्हाधिकाऱ्यांकडे दिला. गरिबांचा दवाखाना अशी ओळख असणाऱ्या सीपीआरमध्ये गरिबांच्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्या वादग्रस्त अधिष्ठाता सत्यवान मोरे यांना बडतर्फ करावं, तत्कालीन जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांच्यासह या घोटाळ्यातील दोषींवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी करण्यात आली आहे. अधिष्ठाता मोरे काही दिवसात सेवानिवृत्त होणार आहेत, त्यामुळे अधिष्ठातांवर कारवाईसाठी तीन दिवसाचा अल्टिमेटम दिलाय.